मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पूर्ण वाडी वस्तीजवळ आज आपण या ठिकाणी सुंदर अशी एक छोटीशी हापूस आंबा बाग पाहणार आहोत. या पूर्ण बागेची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला घर बसल्या सहजरित्या या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसे नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मित्रांनो मिळणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तसेच पूर्ण पारदर्शक व्यवहार हे या चॅनलच्या माध्यमातून करून दिले जातात, त्यामुळे तुम्ही विश्वासाने आमच्यासोबत या ठिकाणी व्यवहार हे पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात पूर्ण वाडी वस्तीमध्ये गावामध्ये आजची आपली सुंदर अशी 2 एकरची या ठिकाणी aambabaag तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. पूर्ण माती plot मध्ये असणारी आजची आपली aambabaag या ठिकाणी तुम्हाला या बागेमध्ये साधारणतः 70 ते 80 हापूसची कलमे या ठिकाणी मिळणार आहेत. रत्नागिरी हापूस आंबा या ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध झाला आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot ला या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण जे कंपाऊंड आहे, चिऱ्याचं गावठी कंपाऊंड या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या या plot ला लागून या ठिकाणी जवळपास वस्ती असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी सहजरित्या आपलं छोटंसं farmhouse बांधून कायमस्वरूपी राहू शकता. पूर्ण टेबल मैदान तुम्हाला मातीचा plot या ठिकाणी मिळणार आहे. थोडा पावसाळा असल्यामुळे या ठिकाणी गवताळ भाग आपल्या plot मध्ये दिसतोय, पण अतिशय सुंदर अशी हापूसची कलमे या ठिकाणी आपल्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून तुम्हाला पंचक्रोशीची बाजारपेठ फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी मिळणार आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला वैद्यकीय सुविधा असतील, आठवडा बाजार असेल, त्या ठिकाणी तुम्हाला बँकिंग सुविधा असतील, तुम्हाला शैक्षणिक सुविधा असतील, म्हणजेच मराठी माध्यमची शाळा असेल, हायस्कूल असेल, या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी सहजरित्या राहू शकता. रिटायर लाईफनंतर तुम्हाला जर कायमस्वरूपी गावाला राहायचं असेल आणि तुम्हाला असं सुंदर असं आंब्याच्या बागेमध्ये आपलं farmhouse बांधायचं असेल तर नक्कीच या plot चा तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, अति सुंदर अशी प्रॉपर्टी आहे आणि जो आपल्या plot ला जो लागून रस्ता आहे तो पुढे वाडी वस्तीमध्ये जातो, म्हणजेच भविष्यात तो डांबरीकरण होईल. आणि डांबरीकरणापासून आजचा आपला जो plot आहे तो जो कच्चा रोड आहे तो फक्त आणि फक्त 100 ते 200 मीटरचा आहे आणि पूर्ण व्यवस्थित चिऱ्या दगडाचा पिचिंग केलेला तो रस्ता आहे. म्हणजेच त्याला कुठेही खड्डा डबरा किंवा चिखल नाही. आरामात कोणत्याही तुम्ही प्रकारची गाडी आपल्या plot मध्ये सहजरित्या उन्हाळी पावसाळी आणू शकता, असा तो रस्ता आहे. आणि भविष्यात तो 1-2 वर्षात हा ठिकाणी डांबरीकरण होईल, कारण पुढे मोठी वस्ती या रस्त्याला लागून या ठिकाणी आहे.
तसेच आजच्या आपल्या plot पासून जवळपास या ठिकाणी लाईट कनेक्शन उपलब्ध आहे, म्हणजेच तुम्ही लाईट ही सहजरित्या 1 ते 2 पोल टाकून या ठिकाणी आपल्या plot मध्ये घेऊ शकता. आजच्या आपल्या plot मध्ये तुम्ही विहीर केल्यास, बोरवेल केल्यास तुम्हाला 50-60 फुटावर बारमाही पाणी या ठिकाणी हमखास लागून जाणार आहे. आजूबाजूला पाहिला तर या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये विहीर किंवा बोरवेल या ठिकाणी असते आणि त्याला भरघोस असं पाणी या ठिकाणी उपलब्ध असतं. तर मित्रांनो, अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. रोडला मोठाच्या मोठा फ्रंटेज आहे, कंपाऊंड वॉल या ठिकाणी आहे आणि तुम्हाला 70 ते 80 हापूसची झाडे मिळत आहेत. असा आता आपला plot आहे. मित्रांनो, टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1चा सातबारा असणारा आजचा आपला हा plot आहे. तसेच स्वतंत्र नकाशा, स्वतंत्र सातबारा असणारा आजचा आपला हा plot आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच या ठिकाणी हा plot व्हेरीफाय करून सहजरित्या नावावर करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या plot ची किंमत या ठिकाणी 82 गुंठे या plot ची किंमत मालकाने या ठिकाणी 28 लाख रुपये सांगितले आहे. तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. अतिशय सुंदर अशी aambabaag या ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध झाली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा plot पाहू शकता आणि plot आवडल्यास त्याचे पेपर व्हेरीफाय करून तो आमच्याकडून परचेस करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असेल त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच तेही आमच्याकडून अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी पाहून परचेसही करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.